कोपरगाव तहसील कचेरी मैदान येथे आषाढी एकादशी निमित्त आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते खिचडी प्रसादाचे केले वाटप. आषाढी एकादशी निमित्त कोपरगाव तहसील कचेरी मैदान येथे आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विद्यार्थी सेनेच्या वतीने भाविक भक्तांसाठी खिचडी आणि राजगिरा लाडू प्रसादाचे वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते श्री विठ्ठल प्रतिमेची पूजा करून करण्यात आली. त्यानंतर सर्व भाविकांना स्वतःच्या हस्ते प्रसाद वाटप करत त्यांनी भक्तिमय वातावरणात सहभाग घेतला. या उपक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मुस्लिम समाज बांधव तसेच सर्व जाती धर्मातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून एकात्मतेचा संदेश दिला. आषाढी एकादशीचे औचित्य साधून कोपरगावकरांनी सामाजिक ऐक्य, सामंजस्य आणि भक्तिभाव जपत मोठ्या उत्साहात हा पवित्र सण साजरा केला.
कोपरगाव शहर आणि विद्यार्थी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष आकाशजी डागा यांच्या वतीने शहरामध्ये तहसील कार्यालयासमोर आषाढी एकादशीच्या निमित्ताने खिचडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या पवित्र दिवसाला आपण सर्व जे काय आपले उपासकरू आहेत किंवा सर्व नागरिकांना या ठिकाणी खिचडीचा आस्वाद त्या ठिकाणी घेण्याचं त्यांनी विनंती केलेली आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवला. आजच्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रातील वाऱ्या आज दर्शनासाठी पंढरपूरला असतात आणि आजच्या सकाळी मुख्यमंत्री महोदय आणि त्यांची पत्नी यांच्या हस्ते शासकीय पूजा असते आणि जे कुठलं एक दाम्पत्य पहिले त्या ठिकाणी त्यांना त्यांचा मान मिळतो, अशा दोन्ही जोडप्यांच्या हस्ते त्या ठिकाणी शासकीय पूजा असते. आणि पूर्ण वर्षभरामध्ये जे काही महत्त्वाचे उपास आहे किंवा महत्त्वाचे दिवस आहे त्याच्यामध्ये आषाढी एकादशी आपण मानतो आणि ही साजरा मोठ्या प्रमाणामध्ये करतो. तर या निमित्ताने ठेवल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद.
आज या ठिकाणी माननीय आमदार आशुतोषदादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व मित्र परिवारांनी खिचडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आज सर्वात मोठी आषाढ एकादशी आहे. पांडुरंगाला आम्ही या ठिकाणी असं साकडं घालू काही पांडुरंगा, या आमच्या कोपरगावचा भरभराट असा विकास जो चालू आहे तो असाच मान्य आमदार आशुतोष दादा यांच्या नेतृत्वाखाली पुढेही चालू राहू दे व सर्वांना सुख, समाधान व शांती पाहू दे, हेच या ठिकाणी पांडुरंग चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आषाढी एकादश आहे. सर्वप्रथम सर्वांना आमदार आशुतोष दादा काळे व राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सर्वांना शुभेच्छा. आज या ठिकाणी आकाश डागा व त्यांच्या सर्व मित्रपरिवाराने खिचडी वाटप ठेवले आहे. आज या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त मी विठ्ठलाला साकडं घालतो की या महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस होऊ दे, सुख शांती मिळू दे, अशी तुमच्यातर्फे मी प्रार्थना करतो.
सर्वात प्रथम सर्व देशवासियांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आमचे कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार, कर्तव्यदक्ष आमदार यांच्या वतीने कोपरगाव शहरात नव्हे, संपूर्ण तालुक्यात आज विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तसेच कोपरगाव शहरामध्ये अनेक ठिकाणी, अनेक भागांमध्ये खिचडी वाटपाचे कार्यक्रम घेतलेले आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे, सर्व दादाला मानणारे कार्यकर्ते यात सहभागी झालेले आहे. मी आशुतोष दादा काळे परिवार व आमच्या मुस्लिम बांधवांच्या वतीने सर्व देशवासियांना या आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आषाढी एकादशी निमित्त माननीय आमदार आशुतोषदादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी खिचडी वाटपचा कार्यक्रम करण्यात आला आहे. तरी कोपरगाव नगरीतील सर्व भाविकांना आषाढी एकादशी निमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.